सर, माझे प्रश्न आहे, अनुनासिक संधी कशी ओळखावी?
बघा विद्यार्थी मित्रांनो, आता या मुलीने प्रश्न केला की सर अनुनासिक संधी कशी ओळखावी. लक्षात घ्या, अनुनासिक कशाला म्हणतात? क ख ग घ ग हे जे शेवटचं पाच नंबरचं अक्षर आहे, पंचम अक्षर, त्याचं नाव आहे अनुनासिक. हे जे पाच नंबरचे अक्षर आहे यांना पंचम अक्षर म्हणतात, त्यांनाच अनुनासिक म्हणतात. मग अनुनासिक संधी होताना घडणार काय? तर हे जे पाच नंबरचं अक्षर आहे अनुनासिकाला अनुनासिक येऊन भेटणारे म्हणजे जोड अक्षर तयार होणारे, आणि मग त्याला म्हणायचं अनुनासिक संधी. कसं? जगत अधिक नाथ, तय तच्या गटातलं अनुनासिक कुठे? त तच्या गटातलं पाच नंबरचं अक्षर घ्या आणि त ला काढून टाका आणि न ला जोडा. जगत अधिक नाथ जगन्नाथ, अनुनासिकाला अनुनासिक. सत अधिक मती सन्मती, अनुनासिकाला अनुनासिक. तत अधिक मय तन्मय, अनुनासिकाला अनुनासिक, याला म्हणायचं अनुनासिक संधी. आणि असं सोप्या पद्धतीने शिकायचं असेल तर हे आपलं मराठी व्याकरण शुद्ध लेखन नावाचं पुस्तक महाराष्ट्रात कुठेही पुढचे दोन दिवस म्हणजे पाच आणि सहा डिसेंबर साठी ऑफर आहे, फक्त एकशे दहा रुपयात संपूर्ण महाराष्ट्रात कुठेही घर पोहोच.